आता चूरण असा तुम्ही चूरण फोडणीक टाकते. हा हा, काय सुंदर मटणासारखी भाजी झाली या, मस्तच लागतात. नमस्कार मंडळी, मी करतले चुरणाची भाजी. ह्या वर्षीच्या चुरणाची भाजी. तर माका वाटला आज पेज आणि चुरणाची भाजी खायसारखी. तर माझे असं चुरण लावलेले ते बघा, खणाक सांगलंय चुरण मी. हा चुरण ह्यो जीवाक बरो असता, आयुर्वेदिक असता आणि ता एक कंदमूळ असा. तर चुरणाची भाजी खावची असता. बाकीचे जे तुमका गुणधर्म असतात, त्याचे फायदे असतात, ते तुमका मी नंतर सांगते. तर मी ना मागे चुरण लावलेलं आहे, तो बघा, जून महिन्यात मी चुरण लावलेलं आहे. हे बघा, ह्यो असो मोठो चुरण इलो आणि या पाल्याची सुद्धा भाजी जातली या. तर पाल्याची भाजी तुमका मी दाखवलंय. आणि ह्यो चुरण मी आता ह्या वर्षी खानाचंय नाही तर पुढच्या वर्षी, म्हणजे त्याचा कंद जा असताना आता मोठा जाता. तर असो ह्यो चुरण असा तो आता खणान घेतो, स्वच्छ करून तुमका त्याची माती बिती काढून नंतर तुमका मी चिरताना दाखवते. आणि स्वच्छ करून आधी दाखवते, नंतर चिरताना दाखवते. चला तर, मस्त चुरण आहे, काढून बघू. तर हे बघा, मस्तपैकी चुरण गावलो हा, मस्त मोठो कांदो झालेलो हा. तर ह्यो ना स्वच्छ आता धुवून घेऊ गो, म्हणजे माती त्याच्यावरची पूर्ण काढू गो आणि आता ती आपल्या पोटात माती जातली. तर असं चुरण आम्ही काढून घेतलंय, आता स्वच्छ धुतोय. तर हे बघा, चुरण मी असो खणान घेऊन स्वच्छ आता खरडून खरडून धुलंय, म्हणजे याच्यावरची माती जाऊ गई. तर चुरणाचा कसा असता माहिती आहे, चुरण असताना तो खूप मोठो झालो म्हणजे जून झालो ना काय तो चुरण म्हणजे त्याची भाजी अशी रुचकर लागणार नाही. आणि आपण कोवळे जे लहान असताना चुरण काढतो ना ते चुरण खाऊक मजा येता, म्हणजे त्याची भाजी शिजता. आणि ह्या काय जण म्हणतात काय तर चुरण म्हणजे सोमतो काढून सोमतो खाऊ नये, मग त्याका खाज येता, असा काय नसता. भाजी असताना खयचीही भाजी असता ती ताजीच खाऊची असता. ते ताजे जे गुणधर्म असतात ना त्याचे, ते आपल्या शरीराक होय असतात. कारण हो चुरण कसो आयुर्वेदिक या कंदमूळ असा आणि तो चुरण खावचो असता. तर तो तुम्ही कशाही प्रकारे खावा, फक्त त्याच्यात आंब आंबट काहीतरी घालून खावा, नाही तर त्याची खाज येता. आणि चुरण खाल्ल्यामुळे ना आतडी साफ जाता. आता आपल्या शरीरात ना तीन दोष असतात. दोष म्हणजे काय तर वात, पित्त आणि कफ आणि त्या त्यासाठी हो चूरण एक नंबर असता. कारण ते तीन दोष वाढले ना तर आपणाक कसा माहिती आहे त्याचो उद्रेक जाता पोटात, गॅस निर्माण जाता, आंबट आम म्हणजे असा आंबटपणा होता, ढेकर येतात, तर कोटो साफ जाणार नाही. त्यासाठी ही चूरणाची भाजी एक नंबर असता आणि प्रत्येकाने ना ह्या कंदमुळाची भाजी खावची असता. तर मी आता ह्यो साफ करून घेतलं. चला तर बाकीची माहिती असता ती तुमका मी चिरताना सांगते. तर ना ह्यो चूरण असा ना तो मी स्वच्छ धुवून घेतले. आता एका मुंडले असत, जास्त मुंडले नाही असत, तर हे मुंडले असतात ना ते असे कापू हे बघा, हे बघा हे मुंडले असतात ना ते कापू गये आणि हे मुंडले असे ठेवून देऊ गये किंवा ह्याची जाड साला असतात ती म्हणजे जून चूरण जो असताना म्हणजे काढून तो उन्हात सुकवतो, म्हणजे ताज्याची भाजी करणार नाही. त्याची साला असतात ना ती पावसाळ्यात जर जून महिन्यात पुरली माती तर ती रुततात. तर ह्यो मी आता ना स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता ह्यो चूरण मी काय करतलं, ह्याचे आयुर्वेदिक माका फायदे होय असत. तर मी काय करतोय माहिती आहे, ह्यो स्वच्छ धुवून घेतलं, ह्यो आता कापतलंय मी, त्याच्यावरचा साल काढतलंय आणि ते मोठे मोठे तुकडे जे करतलंय ना ते मी पाण्यात टाकतलंय. आणि ह्यो चूरण मी बारीक चिरून म्हणजे बारीक फोडी करून तो मी धुवचोय नाही, कारण त्याच्यातले जीवनसत्व असतं ते पाण्यात जातात. अशा प्रकारे मी भाजी करतलंय. तर मी आता ह्यो कापून घेतोय. आता हे बघा असे तुकडे मोठे मोठे करून मी हे साल काढून पाण्यात टाकलंय. तर असे ना साल काढून मोठे तुकडे करून पाण्यात जर टाकले ना तर त्याच्यात जीवनसत्व असताना तर आपणाक मिळतं. आणि बारीक बारीक तुकडे करून ना पाण्यात म्हणजे धुवून घेतले ना तर त्याच्यातला सत्व असताना आता बाहेर जाता पाण्यात. तर अशा प्रकारे मी हे आता स्वच्छ करून घेतले आणि ह्याच्या आता बारीक मी फोडी करून घेतलंय. तर माका ना किती जाड फोडी होय, उकडा होय चुरण, तर तसे मी हे फोडी करून घेतले. हे बघा, तुम्ही जर शहरात राहता असात ना तर असे चुरण हाडा आणि कुकराक म्हणजे डायरेक्ट कुकराक तुम्ही भाजी गॅसवर केलात ना तरी चालता. म्हणजे कशी तर चिरून घ्यायचो कांदो, खोबरा, मीठ, मसालो जा काय तुम्ही घालतालात ह्याच्यात जास्त अराळ फराळ असा काही घालता कामा नये, कारण लसूण आला लसणाची पेस्ट घालतात कोण कोण, तर या चूरणाक ना आला लसणाची पेस्ट बरोबर लागणार नाही. तर काय करू भैया, कांदो, खोबरा, कोथिंबीर लागली तर मीठ, मसालो, हळद, सोला बिला हे सगळा ना म्हणजे आपण भाजी फोडणीक देतो बघा कुकरात, तशी कुकरात कांदो बिंदो असा टाकू काय, त्याच्यात मीठ, मसालो, हळद टाकू गया आणि चुरण असताना तो फोडणीक देऊ गया. आणि गरम पाणी ना म्हणजे तुमका जितकी शिजाक भाजी होई तितक्या गरम पाणी टाकू गया, थंड पाणी टाकता कामा नये.
आणि त्याच्यानंतर काय करू काय माहिती, सोल घालू काय, मीठ घालू काय आणि कुकराचा झाकणा लावून दोन तीन शिटी काढू होय, त्याच्यात मस्त भाजी शिजतली. आणि थोडासा पाणी रावतला नंतर तुम्ही शिटी काढून घेतलात का, आणि त्याच्यानंतर खोबरा घालू वया, शेवटी खोबरा घालू काय झाकण काढून आणि भाजी शिजवू होई, सुंदर भाजी जाता. कारण चुलीवर शिजवूक तुमका शक्य नसतला शहरातल्या माणसांका म्हणान सांगतोय. तर अशा प्रकारे मी ही फोडी करून घेतोय. आणि चूरण कसो असता तर पोटातली घाण जी असताना ती साफ करता. चूरण ह्यो म्हणजे थंड असता, त्याका आयुर्वेदात थंड मानलं जाता. आणि आपल्या ना जे आतडे दोष असतात बघा, कफ बीप असता, ते थंड असल्यामुळे तो पातळ होऊन आपल्या शौचाद्वारे तो बाहेर पडता. त्यासाठी ह्यो चूरण खावचो असता. आणि ह्याच्यात खूपच म्हणजे खूप गुणधर्म असत. आणि जकडे तकडे म्हणजे ज्या बाजार बाजार असतात भाजीचे ना, मुंबई म्हणा पुणा म्हणा काय म्हणा तुम्ही त्या शहराने हे चूरण मिळतं. म्हणजे असा नाही चूरण मिळत नाही असा काय नसता. तर काही जणांचा मत काय असता, चूरण खूप खाजियारो असता, तो चूरण चिरताना हाताक तेल लावचा लागता किंवा आंबट आगळ बिगळ काहीतरी लावचा लागता. तर मी आता तुमच्या समोरच ह्यो चूरण काढलं, तो धुलंय, हे पूर्ण मी न काय हाताक लावच्या या फक्त पाणी दिसता तुमका. तर न काय लावच्या आधी चिरलंय तर माझ्या हाताक ना अजिबात खाज येऊ नाही, कारण आमका चूरण माहीत असतात. आता बाहेरच्या म्हणजे हैला मी कोकणातला सांगणार ना, तर बाहेर ना लोका आता काय कसा असता तर पोटासाठी प्रत्येक जणांका पैसो होयो असता. तर खंयतरी बोडकांदे लावलेले असतात, तर कोण खंयतरी चुकान खणलो जाता, असे ते बोडकांदे असतात त्यांका खाज येता. आणि तुम्ही म्हणताला ह्यो चूरण गुलाबी कसो दिसता, कारण बोडकांद्याचो ना कलर असो गुलाबीच असता. तर मनान फसाक जाता, मनान आपणाक झाड माहिती वया, आमका ती झाडां माहीत असतात कारण बोडकांदे असतात रान चूरण ते आणि हे चूरण तेंची पानां वेगळी असतात. फक्त ते खणान बाजारात हाडले ना का ते आपणाक घेऊक कळणार नाही. तर असो ह्यो चूरण असता. आणि ह्या चूरणाची माका खाज अजिबात येऊक नाही, म्हणजे हिची भाजी मस्त जातली. आणि आता कसा असता आमच्या कोकणात खंय गेलात ना जेंचे चूरण भरपूर असतात ना ती काय करतात रस्त्या रस्त्यांका अशी टेबला लावतात, काय काय म्हणजे विकणारी असतात ती, आणि थंय विकूक चूरण ठेवतात. मग गाडीवाले असतात, कोण कोणाक माहिती असता ते लोक ना जातात आणि रस्त्या म्हणजे असे चूरण घेतात ताजे. तर तुमका आज जर पासा चूरण थंय दिसले टेबलार ठेवलेले आणि उद्या हाडूक गेलात ना तर ते मिळतच नाही, कारण आताशी कशी भात कापणी असता लोकांची, त्यामुळे पेजेबरोबर त्यांका भाजी लागतात आणि अशी आवडीन ही भाजी खाल्ली जाता.
आता सध्या कोकणात पाऊस भरपूर लागता, शेतीची खूप नुकसान झालेली असा, म्हणजे खूप म्हणजे खूप असे. मी पण व्हिडिओ करूक नाही कारण पाऊस भरपूर होतो, त्यामुळे आज वाटलं, आज इच्छा झाली व्हिडिओ करून सारखी, म्हणून मी पहिली भाजी केली ती आता ही चूरणाची करते. तर ही आता मी चिरून घेतलंय. तर ही करूची पद्धत कशी असता ती तुमका दाखवते. तर सकाळी उठला का पेजेक तांदूळ घातले आणि मस्तपैकी अशी पेज केली. तर ही बघा पातळ अशी उकड्या तांदळाची पेज केलं सुंदर, आणि त्याच्यावर चूरणाची भाजी. तर ही माझी पेज आता शिजली आहे, ती मी घेते बाजू उतरून ह्या चुलीवर ठेवतोय. आणि मी आता करतले भाजी, त्यासाठी या कुंडला घेतलंय मातीचा आणि त्याच्यात मी भाजी करतलय. आता फोडणीसाठी तेल लागताला, तर ह्या मी तेल टाकतोय. तर मस्तपैकी कांदो आता भाजलो, त्याच्यात मी टाकतोय हळद, आता टाकते मसालो, तिखट जितकी होई तितको. आता चुरण असा तो मी चुरण फोडणीक टाकते. तर ह्याच्यात पाणी, सोल, मीठ, मीठ मसालो, हळद सगळा काय त्या घातलंय. आणि सोल सोल म्हणजे ह्याच्यातलो एक मुख्य घटक असा, सोलाशिवाय ही भाजी होऊ शकणार नाही. कारण तुम्ही चिंच घातलात ना ह्याच्यात तर वेगळी चव लागतली, पण सोलांची चव लागता ना ती चव मस्तच म्हणजे अशी भाजी एक असता. तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवलंय, बारीक आग करतोय आणि मस्त अगदी भुसभुशीत शिजवून घेतोय. चला तर भाजी शिजली काय बघूया, कारण चुरण शिजना ह्यो महत्वाचो. तर मस्तपैकी बघा रटमट्टा कलर भारी इलो. आधी आधी चुरणाची फोड काढली का बघू बाई, चुलीवर ना खूप वेळ लागता. हा तर मस्तपैकी ना बघा चुरण बघा कसं पिट्टूळ अगदी उकडलं, असो चुरण उकडा होयो. आता ह्याच्यात थोडा पाणी असा, आता पाणी मी आटवून घेतलंय.
अशी रबरबीत कशी अशी भाजी जाऊ बाई मस्त फणसाची बघा कशी रबरबीत भाजी जाते. आता ही फोड तर उकडली, आता ह्याच्यावर मी झाकणा ठेवचोय नाही, कारण झाकणा ठेवला ना का पाणी सुटत राहताला, म्हणून झाकणा काढू गया आणि पाणी त्याचा आटवून घेऊ गया. आणि चुलीवर ना वेळ लागता भाजी, खूप वेळ लागता. काय काय चूरण असतात ना ते फोडणी घातले ना तरी तुम्ही एक तास जरी शिजवला तरी जशाक तशी फोड असतली. तर तुमच्याकडे कुकर असता आणि गॅस असताना तर तुम्ही कुकराक लावा आणि भाजी करून बघा, मस्त जातली. आमची आपली चूल असा म्हणून आम्ही लाकडा सरवतो, गॅसचा तसा नसता, विकत हाडूचो लागता. तर आम्ही पहिली जी व्हिडिओ सुरुवात केली ना ती आम्ही हैसर केली या जागी बघा. ही ती चौकट असा होती बघा, खूप मस्त पैकी असे चिरे लावलेले होते ते आम्ही काढले. आणि आता पाऊस गेलो ना का परत आमका हैसरच व्हिडिओ करूचे असत, तर त्यासाठी ना ही जागा आम्ही तयार करतो. त्याका खटपट खूप असा, तर ही माती टाकून घेतली आणि ह्यो भाग असो ना उंच करूचो असा आणि नंतर चूल लावची असा. अशी आमची सुंदरपैकी पोपळीतली जागा बघा, पोपळी बघा काय मस्त असत ते भोयशी. जेवण करताना फॅनची हवा अजिबात नको असा, अशी असा वारा येता. आणि हैसरच ना फणसाची एक आळ असा ही बघा. आम्ही काय म्हणतो माहिती आहे, फणसाच्या झाडाक आळ. आणि मोठो फणस असलो ना केदो भलो मोठो तर त्याका फणसाचं झाड म्हणतो. तरी आळ असा, तर ही खंयतरी घोटी पडलेली म्हणजे फणसाच्या गऱ्यातली घोटी, तर ती रुजान इली बघा मस्त. झाड बरा लावला तर येवचा ना, पण या रुजान इलेला बरा असता. तर ह्याची पानं असत, तर माका ना लहानपणीची आठवण इली. आम्ही काय करू, माझ्या माहेरात भात कापूचा असला ना तर पेजे बरोबर जाताना मस्तपैकी फणसाची पाना घेऊन जाऊ बघा. ह्या फणसाच्या पानाचे बैल सुद्धा करतो, तुमका दाखवते मी. तरी फणसाची पानं आम्ही खेका घेऊन जाव तर खोलपे करू पेजे बरोबर, चमचे बरोबर नाही बघा. अशी खोलपी केली आणि ह्याच्यासून पेज खाली मी खाऊन दाखवते तुमका, किंवा आता करून दाखवलं. आणि ह्याचो बैल कसो करतो तर बघा, या पान असा ना तर मस्तून असा फाटू गया. हे लहानपणीचे आमचे खेळ, लहानपणी खेळा होता काय तरी बघा असे बैल मधी असो हिर टोपून लावलो काय तो बैल झालो. असे आमचे खेळ होते. माका लहानपणीची आठवण येते म्हणून ह्या एक एक तुमका दाखवते. तर ह्या पान टाकून देतो आणि मस्तपैकी दोन पानं काढले खोलपे करूच्यासाठी, तेच खातले मी या खोलप्यातून. तरी बघा ही असत मालीची झाडा. माली म्हणजे ता माली नाही हा, म्हणजे बायकांची नाव सुद्धा माली बिली असतो. तर ती माली न ही झाडा मालीची म्हणजे माळूची केसरा असतो बघा.
मस्तपैकी केसर इला बघा मालीचा. आणि देवाक ना म्हणजे देवींची ओटी वगैरे आम्ही भरूक जातो बघा, कुलदैवतेची म्हणा ग्रामदैवतेची, त्या ही अशी ना आम्ही माली घेऊन जातो, म्हणजे ती देवी ना प्रसन्न होता. चाफ्याचा फूल ही माली, तर अशी ना ही केसरा केसात घालून माळूची असतो. आणि आणि तिका ना एक वास येता, मस्तपैकी वास येता अशी. तर हे बघा मस्तपैकी भाजी शिजली आणि त्याच्यातला पाणी थोडा आटला, म्हणजे एकदमही सुकी जाता का म्हणे, असा पाणी रावला म्हणून काय नाही. तर ह्याच्यात मी आता ना खोबरा घालतले. हे बघा किसलेला खोबरा वाला. तर अशी आम्ही भाजी करतो. आणि होई तर कोथिंबीर. आणि ह्याच्यात सांबारा करताना ना ह्याका वाटाप करू गया फक्त. आम्ही ज्या वाटाप बघा चिकनाक करतो मटणाक करतो ताच वाटाप ह्या सांबाऱ्याक वाटाण्याची आमटी करतो तसा. तर बघ काय सुंदर भुसभुशीत अशी भाजी शिजली हा. मी आता ही उतरून घेतले, कारण माका इतकीच अशी पातळ होय, म्हणजे थोडासा असा पाणी राहावया. त्याची चटणी असताना ती सुंदर लागता. तर मी आता ही उतरून घेते. तर मी ही भाजी आता उतरून घेतोय आणि थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून. आणि तुम्ही म्हणतालात का ह्या पाणी असा, म्हणजे पाणी अजून आटाक नाही, तर असा नाही असा. ही भाजी थंड झाली ना का ह्या पाणी सगळा त्या भाजीत मुरला जाताला आणि अशी चिकट भाजी जातली मस्त पैकी. चला तर आता पेज खाऊया गरमागरम. चला तर पेज खाऊ घ्यावा. माझी पेज आणि चुरणाची भाजी मस्तपैकी शिजली हा. तर ह्या आमचा सकाळचा नाश्ता असता. ह्या असा नाश्ता असला ना का तुमका दिवसभर काय खावची आठवण सुद्धा येवची नाही. आणि ज्याका कोणाक भात नको असताना त्यांनी निवळ जरी घेतलं तरी चालता. तरी मस्तपैकी पेज आणि चुरणाची भाजी शिजली आहे बघा मस्त भाजी. करून तरी बघा आणि खाऊन तरी बघा कशी झाली ती, मग तुमका कळतला. तर मी अशी फणसाची खोलपी केलंय, फणसाच्या पानाची. मी आधी निवळ घेतोय थोडंसं आणि ही भाजी सांगते तुमका कशी झाली ती. हा हा काय सुंदर मटणासारखी भाजी झाली या, मस्तच लागता ती भाजी, एक नंबर. आणि ह्या भाजयेक ना मीठ मसालो सोला मस्तपैकी लागला आणि सुंदरच भाजी झाली आणि अजिबात खाज येणार नाही. माका चिरतानाच खाज येऊक नाही, ते आता कशी खाज येतली, कारण करण्याची पद्धत असतात ती आणि चुरण होयो ती. तर तुमका जर बाजारात असो चुरण गावलो तर तुम्ही जरूर घेऊन या, त्याच्याबरोबर तुम्ही पेज करा.
आणि माका कमेंट करून सांगा खालात काय पेज आणि चुरणाची भाजी कशी झाली ती. तर मी आता पेज जेवतोय, तुम्ही पण पेज जेव घेवा. आणि माझा ह्यो व्हिडिओ मी हैसरच संपवतोय. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.